आपलं दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आपण या ठिकाणी जवळकेवणी या गावात आहोत. तर आपण अ, काही शेतकरी आपले मतदार आहेत, त्यांना या निवडणुकीबाबत व त्यांच्या मनातला खासदार याबाबत आपण काही प्रश्न विचारू. तर या आता होत असलेली लोकसभा निवडणूक किंवा या आधीचं सरकार यांच्याकडून आपल्याला काय अपेक्षा पूर्ण झाल्या किंवा काय अपेक्षा अजून नवीन येणाऱ्या सरकारकडून आपल्याला आहेत, आपण कृपया आपल्याला सांगा.
तसं सांगायचं जर ठरलं तर सरकारकडून शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवू नये. कारण बऱ्याच वेळेस असं होतं का वरती जे लोक काम करतात त्यांना तळागाळात काय परिस्थिती आहे हे प्रत्यक्षात माहीत नसतं. हे फक्त त्यांच्या त्यांच्यापुरतं काम वरती चालतं. आणि आत्ता जर तसं जर बघितलं तर मतदान करायची सुद्धा इच्छा नाही. कुठलंही पण सरकार असू द्या, पण मतदान करायची इच्छाच राहिली नाही. वरती सर्व लोक एकत्र होऊन जाता, खालचे आहेच कार्यकर्ते इकडं तिकडं फिरतात फक्त. आणि तरी सरकार कोणतंही असो, पण सरकारनं हे खरंच गांभीर्यानं घेतलं पाहिजेत का शेतकऱ्यांचे प्रश्न हे फार भयानक असतात खाली, पण याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात सर्व. आणि फक्त निवडणुका जवळ आल्या का आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, हे दाखवलं जातं फक्त. हे आमिष आहे फक्त निवडून येण्याचं, बाकी याच्यात कुठल्याही प्रकारचं गांभीर्य सरकारकडे नाही, हे मी या माध्यमातून सांगू इच्छितो.
आता या आगामी लोकसभेचा आपला दिंडोरी मतदारसंघ आहे, इथं आपल्या मनातला खासदार आपण आपण बोलले जाता एक महायुती आणि महाविकास आघाडी, आपण आपल्या मनातला खासदार कोण?
आता तसं पाहिलं तर आता खासदार तर आम्ही प्रत्येकाला निवडून दिलेलंच आहे, याच्या आधी जे खासदार होते ते, परंतु असं मनासारखं कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. आणि त्याकरता कोणीतरी नवीन माणसाला संधी भेटावा त्याकरता प्रयत्न करावा लागतील असं.